तर नमस्कार मित्रांनो, आपण आज बनवले मसाले भात. बघू शकता आपला इथं आहे गॅस, हा आहे कुकर, ही पाणी, ही कोथिंबीर. मित्रांनो बघू शकता आपण आता शेतामधून ताजा ताजा वाटण आणला मित्रांनो, आमच्या चुलत्याच्या शेतामधून. हा आहे टोमॅटो, हा आहे मित्रांनो वाटाण्याचा सोललेला दाणा. मित्रांनो हे आहे सिलेक्शन फरची, आमच्याकडे सिलेक्शन फरची म्हणतात त्याला, तुमच्याकडे काय म्हणतात तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. आणि मित्रांनो हा कांदा तुम्ही दिसतोय ना हा, तर हा कांदा मित्रांनो आम्ही आणला होता बेण्याचा कांदा. आमचे कांदे संपले म्हणून आम्ही बेण्याचा कांदा यूज करतोय. आमच्या आई साहेब बेण्याचा कांदा बघा तुम्ही शिवराहिले ते बघा, इकडे गावठी इकडे आहे, डोळ्याला पाणी आले मित्रांनो. तर मित्रांनो बघू शकता शेवटपर्यंत ब्लॉग बघा, एकदम भारी ब्लॉग होणार आहे. कमेंट करून नक्की सांगा ब्लॉग कसा झाला. आणि तर मित्रांनो बघू शकता आपण आता ना याच्यामध्ये तेल टाकले, कांदा परतायचं काम चालू आहे, बघू शकता. इकडे मसाले मित्रांनो बघू शकता. त्याच्यामध्ये मित्रांनो आपण ना टोमॅटो आणि ढोबळी मिरची पण ऍड केलेली आहे बरं का. इकडे कांदा परतायचं काम चालू आहे. तर मित्रांनो फायनली बघू शकता तुम्ही, आपण आता कांदा परतून घेतलेला आहे. कांदा परतून घेतल्यानंतर त्याच्यामध्ये तेल टाकलं मित्रांनो, याच्यामध्ये आपण हळद टाकली होती पहिली, परंतु आपल्या याच्या आधी ना मित्रांनो आपला टाकायचे जिरे बघू शकता, एक चमचा जिरे टाकले मित्रांनो आणि मोहरी मित्रांनो बघू शकताय. मित्रांनो हा आणि हा सौदा मसाला मित्रांनो बघू शकताय. आपण हा एक एक चमचा याच्यामध्ये टाकणार आहे. तुम्हाला जसं तिखट हवंय त्या हिशोबाने तुम्ही टाकायचं मित्रांनो, बघू शकताय. पलीकडे साईडला मिरची मित्रांनो बघू शकताय, जसं तिखट वगैरे पाहिजे तुम्हाला तसं तुम्ही टाकू शकताय मित्रांनो. तर मित्रांनो आपण बघू शकताय सर्व मसाले त्याच्यामध्ये टाकले. त्याच्यामध्ये मित्रांनो आपण थोडं हिंग पण ऍड केलेले बघू शकता तुम्ही. हा मसाला थोडा गरम करून घ्यायचा मित्रांनो. गरम करून घेतल्यानंतर मित्रांनो तुम्ही बघू शकता आता आपण याच्यामध्ये ना हा परतलेला कांदा टाकणार आहे बरं का.
कोथिंबीर.
मला पूर्ण हलवून घ्यायचं मित्रांनो. हा एकदम खमंग असा वास आपल्याला खतरनाक. तर हे टाकलं मित्रांनो. यानंतर आपण याच्यामध्ये टाकणार आहे कोथिंबीर, आपण बारीक चिरली कोथिंबीर ही टाकणार आहे. पूर्ण हलवून घ्यायचं मित्रांनो. अतिशय उत्कृष्ट असा आपला भात होणार आहे मित्रांनो, बघू शकतोय. फोडणीचा भात, मसाले भात, तुम्ही काय म्हणता असेल तसं मित्रांनो. याच्यानंतर मित्रांनो आपण बघू शकताय हे सर्व घेतले. आता हे पूर्ण परत आपण धुवून घेतले मित्रांनो, बघू शकताय. हा आपण याच्यामध्ये ऍड करणार आहे.
फुल गॅस करणार ते कोणती?
हे आपण मित्रांनो गॅस फुल केलेला आता बरं का, आपला गॅस कमी होता. तर मित्रांनो बघू शकताय आपण आता सगळे ना मटेरियल टाकल्यानंतर हे सगळे मिक्स करून राहिले, बघू शकता तुम्ही.
मिक्स केल्यानंतर मित्रांनो बघू शकता तुम्ही आपण मीठ घेतले, चवीनुसार मित्रांनो तुम्ही मीठ टाकायचं त्याच्यामध्ये. तर आपण एवढं मीठ घेतलं मित्रांनो, आणि पाच जण मित्रांनो मसाले भात खाण्यासाठी चवीनुसार मीठ घेतलं मित्रांनो, बघू शकता. तर याच्यामध्ये आपण मीठ टाकले. तर मित्रांनो बघू शकता तुम्ही आपण सगळं मीठ वगैरे टाकले. याच्यानंतर मीठ टाकल्यानंतर आपण पूर्ण परत एकदा आहे ना सगळं एकत्रित करून घेतले मिश्रण. आता याच्यामध्ये मित्रांनो तुम्ही बघू शकता याला पाणी सुटले एकदम चांगल्या पद्धतीचं, बघू शकता. आता याच्यानंतर मित्रांनो तुम्ही आता बघा आपण एक तांब्याच्यामध्ये पाणी टाकणार आहे मित्रांनो. सगळं मिश्रण एकत्रित केल्यानंतर आपण याच्यामध्ये एक तांब्या पाणी टाकले. खमंग असा वास सुटला मित्रांनो, बघू शकता तुम्ही. तर मित्रांनो बघू शकताय आपण टाकलेले मिश्रणाला एकदम भारी अशी उकळी आली मित्रांनो. आपण पाणी टाकताना मित्रांनो थोडं गरम पाणी टाकलं होतं बरं का, ही गोष्ट लक्षात राहू द्या. त्यानंतर मित्रांनो बघू शकताय हे आपले तांदूळ आहेत. तुम्ही कोणते तांदूळ यूज करता मित्रांनो ते पण कमेंट करून नक्की सांगा. मित्रांनो बघू शकता आपण याच्यामध्ये आता तांदूळ पण मिक्स केले, बघू शकता एकदम भारी असं वातावरण इथलं, बघू शकता तांदूळ मित्रांनो. आता याला आपण एक झाकण लावणार आहे. हे आपल्या इकडे झाकण मित्रांनो. आणि कुकरचं उद्घाटन पण मित्रांनो आजच केलं बरं का आपण. एकदम भारी असं कुकर आहे, बघू शकता आपण कुकर आताच नवीन घेतला होता, त्याचं उद्घाटन केले. आता कुकर झाकण पूर्ण पद्धतीने पॅक लावले, बघू शकता थोडी हवा पण चालू आहे. तर मित्रांनो याच्या आपण आता तीन शिट्ट्या काढणार आहे, तीन शिट्ट्यानंतर बघू शकता तुम्ही. तर मित्रांनो फायनली आपला बाजार आहे रेडी. तीन शिट्ट्यानंतर बघू शकता तुम्ही आपण आता त्याचं करूया ओपनिंग. हा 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 बघू शकता मित्रांनो एकदम. आता मित्रांनो तुम्ही आता हा भात तुमच्या प्लेटमध्ये किंवा ताटामध्ये घ्यायचा, मस्तपैकी त्याला कोथिंबीर, कांदा, लिंबू सजवायचा आणि मस्त खायचा. तर मित्रांनो आजचा हा छोटासा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा, आणि जर आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा तेवढं विसरू नका. तोपर्यंत भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.